नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये चाळीस वर्षापूर्वी घडलेली एक भयानक घटना आज आपण या भयकथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. मित्रांनो, एका गावामध्ये अं, दत्ता काका म्हणून होते आणि त्यांचा परिवार दत्ता काका, त्यांची बायको, त्यांची छोटी दोन मुलं आणि त्यांचा एक भाऊ होता ज्याचं नाव होतं अनंत आणि त्याचं वय होतं एक पंचवीस एक वर्ष. आता हे कुटुंब कोकणामधील असल्यामुळे कोकणामध्ये त्या काळी मिरगाचा पाऊस पडला की शेतीच्या कामांना जोर चढायचा आणि मोठ्या प्रमाणावरती शेती कोकणामध्ये केली जायची तेव्हा, आणि कुटुंबातल्या सगळ्या व्यक्ती शेतीच्या कामामध्ये मदत करायचा. आणि तेव्हा नांगरणीसाठी बैलांचं जोत असायचं किंवा रेड्यांचं जोत असायचं, म्हशींचं जोत असायचं. आता सारखे तेव्हा काय ट्रॅक्टर वगैरे काही सुविधा नव्हत्या, त्या जोताच्या साह्याने पूर्ण शेती केली जायची. आता मित्रांनो, दत्ता काकांची शेती जवळजवळ महिनाभर चालायची. म्हणजे समजा जूनच्या वीस तारीखला शेतीला सुरुवात केली तर जुलैच्या वीस तारीखपर्यंत एक सव्वा महिना पुढे पाठी त्यांच्या शेतीचं कामकाज चालायचं. परंतु दत्ता काकांच्या घराच्या समोर एक भली मोठी नदी होती आणि पावसामध्ये भरपूर पाऊस पडला की त्याला वारंवार पूर यायचा. त्यामुळे दत्ता काकांकडे दोन बैल, एक गाय आणि एक वासरू होता. तर ह्या चौघा जनावरांना चरायला न्यायचं कुठे हा त्यांच्या समोर मोठा प्रश्न पडायचा. मग ते काय करायचे, शेतीचं काम झालं की मग दोन बैलांना ना कणकवलीमध्ये राखणीसाठी द्यायचे. आता मित्रांनो, राखणीसाठी द्यायचे म्हणजे काय, तर असे विविध गावामध्ये काही धनगर समाजाची लोक असायची आणि ते शेतकऱ्यांचे बैल ना राखणीला घ्यायचे. म्हणजे समजा ऑगस्टमध्ये त्यांच्याकडे बैल सोडले, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर चार महिने ते शेतकऱ्यांचे बैल आपण स्वतःकडे घ्यायचे आणि त्यांची राखण करायचे. आणि मग नोव्हेंबरच्या दरम्यान ते पुन्हा शेतकऱ्यांना घेऊन जायला सांगायचे चार महिन्यानंतर. आता ह्या चार महिन्यामध्ये त्या बैल बैल जे ते राखायचे ना किंवा त्यांना सांभाळायचे, त्याचा मोबदला म्हणून काही शेतकरी काय करायचे, त्यांना अन्नधान्य, कडधान्य द्यायचे, भात द्यायचे, तांदूळ द्यायचे. आता काहींची परिस्थिती जर आर्थिक परिस्थिती चांगली असली तर काही लोक त्यांना पैसे वगैरे द्यायचे. तर असा तो तेव्हा व्यवहार चालायचा. तसंच दत्ता काकांच्या ओळखीचा कणकवलीमध्ये एक बिरू धनगर म्हणून होता. कणकवलीतून एक सात आठ किलोमीटर आतमध्ये एक गाव होतं आणि त्या गावातल्या एका माळरानावरती त्याची झोपडी होती. त्याचे स्वतःचे बैल होते, स्वतःची त्याची शेळ्या होत्या एक दीडशे दोनशे, आणि तो असे गा शेतकऱ्यांचे एक दोन एक दोन बैल राखणीसाठी घ्यायचा. आता दत्ता काकांच्या आणि बिरू धनगराचे अतिशय चांगले जिव्हाळ्याचे संबंध, मैत्रीचे संबंध. त्यामुळे दत्ता काका आपले दोन बैल बिरू धनगराकडे राखणीसाठी सांभाळायला द्यायचा आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्याला कडधान्य वगैरे काहीतरी घेऊन तो घेऊन जायचा. त्याप्रमाणे आता जुलैची वीस तारीख झाली, शेती सगळी आटपली दत्ता काकांची. आणि दत्ता काका म्हणतात की अनंता, अरे आपण बिरू धनगराकडे दोन्ही बैलांना सोडून येऊया म्हणे. आणि त्याप्रमाणे ते कुडाळातून बैल चालत, आता चालतच घेऊन जावं लागत असे, कारण टेम्पो तर कमीच होते चाळीस वर्षापूर्वी आणि टेम्पोचं भाडं द्यायला तेवढं शेतकऱ्याला परवडत नसायचं, त्यामुळे बैल चालत घेऊन जायचे. तसं दत्ता काका आणि अनंता काका बैल ते चालत घेऊन अं, बिरू धनगराच्या ताब्यात त्या माळरानावरती नेऊन देतात आणि त्यांना सांगतात की नोव्हेंबरच्या आसपास आम्ही बैलांना घेऊन जातो म्हणून. तर बिरू धनगराचे त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे बिरू म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, माझ्या बैलांसारखंच मी त्यांचा सांभाळ करेन म्हणून. आणि तो त्याप्रमाणे तो त्या बैलांचा सांभाळ करायचा, त्यांची काळजी घ्यायचा. त्यामुळे दत्ता काकांना काही टेन्शन नव्हतं. ते बैल सोडून येतात. त्यानंतर मग चतुर्थी निघून जाते, दिवाळी होऊन जाते, दसरा होऊन जातो आणि बिरू धनगर एका शेतकऱ्याकडे, म्हणजे शेतकरी, बरेच शेतकरी इकडनं तिकडे अं, कणकवलीमध्ये किंवा आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये धनगर समाजाच्या लोकांकडे बैल वगैरे द्यायचे. आता ते घेऊन जाताना ना हायवेला आज दत्ता काकांचं घर असल्यामुळे तो कोणाकडे शेतकऱ्याकडे अं, निरोप द्यायचा की दत्ताला सांगा की बैल घेऊन जा म्हणून. त्याप्रमाणे एका शेतकऱ्याकडे अं, बिरूने निरोप दिला आणि दत्ता काकांना त्या शेतकऱ्याने येऊन सांगितलं की दत्ता, अरे तुला बिरूने बैल न्यायला सांगितले कारण तिकडचा चारा आता कमी झालाय म्हणून. तर दत्ता काका म्हणतात की ठीक आहे, येत्या दोन तीन दिवसामध्ये मी जाऊन बैल आणतो म्हणून. मग तसे ते अनंताला सांगतात की अनंता, बिरूने निरोप दिलाय, आपल्याला बैल घेऊन यायला पाहिजे म्हणून. मग एके दिवशी ते कुडाळातून कणकवली एस टीने कणकवलीच्या बस स्टँडला उतरतात, तेव्हा ते जुनं बस स्टँड होतं आणि तिथून परत आणि एक गावात जाणारी जी वस्तीची एस टी होती त्या वस्तीच्या एस टीने पाच वाजता ते बिरू धनगराच्या त्या माळरानावरती पोहोचतात. त्याला काहीतरी कडधान्य नेलेलं असतं किंवा काय नेलं ते सगळ्या पिशव्या नेऊन ते बिरू धनगराची झोपडी असते, त्याच्यामध्ये त्याची बायको असते, तिच्या ताब्यात देतात. आता बायको त्याच्यावर गप्पा गोष्टी मारते, त्यांना पाणी देते, नंतर चहा वगैरे करून देते, बसायला घोंगडी देते. अनंता आणि दत्ता काका त्याच्यावरती बसलेले असतात आणि ती ते म्हणते की हे आताच अं, शेळ्या घेऊन गेलेत, बैल घेऊन गेलेत एक तीन एक वाजता, सहा वाजेपर्यंत येतील म्हणून. आता सहा वाजले आणि अं, बिरू धनगर आपली ज्या शेळ्या आहेत त्या आणि बैल वगैरे तो घेऊन येतो. त्याच्यावर त्याच्या त्या बैलामध्ये अं, दत्ता काकाचे सुद्धा बैल असतात, तो गोठ्यामध्ये बांधतो. ह्यांना पाहून त्यांना आनंद होतो कारण मैत्रीचे संबंध असतात. आणि तो सगळं ते शेळ्यांना वगैरे आतमध्ये टाकल्यानंतर, गोट्यामध्ये टाकल्या बांधल्यानंतर मग तो झोपडीकडे येतो आणि म्हणतो की अरे दत्ता, इकडचा चारा कमी झालाय म्हणून मी तुला अर्जंट निरोप दिलाय की बैलांना घेऊन जा, नाही तर बैल थोडेसे तब्येतीने खराब होणार होते. तर दत्ता काका म्हणतो हो ठीक आहे, चहा पाणी आम्ही घेतलं, आता आम्ही जायला निघतो. तर बिरू म्हणतो आता जायला निघतो म्हणजे आता वाजले किती, साडेसहा पावणे सात झाले, आता तुम्ही इथून निघाला मध्ये कुठे खाणार काय, एक पाच तास तर तुम्हाला कुडाळला पोहोचायला लागतील. तर दत्ता म्हणतो की काय नाही रे, आम्ही वाटेत कुठे काहीतरी मिळालं तर खाऊ म्हणून. तर बिरू म्हणतो नाही तसं नाही, मी आता एक कोंबडा कापतो गावठी, बायकोला जेवण बनवायला सांगतो, ते जेवा वगैरे आणि मस्तपैकी आठ साडेआठ वाजता इथून निघा.
म्हणजे तुम्हाला काही मध्ये प्रॉब्लेम नाही म्हणून, किंवा भूक लागण्याचा काही विषय येणार नाही म्हणून. दत्ता दत्ता काका म्हणतात की नाही रे, उशीर होणार आहे, लवकर पोचायचंय म्हणून. तो नाही म्हणतो, मटण कोंबडा कापतो, जेवण वगैरे करून जा. आणि म्हणता म्हणता जेवण करता करता दहा वाजतात. दहा वाजता हे सगळे जेवतात आणि मग आता बिरुदनगर बैलांना दोऱ्या बांधून एक बैल अनंताच्या हातामध्ये देतो दोरी आणि दुसरा दत्ता काकांच्या हाता हातामध्ये देतो. दत्ता काका मागे चाललेले असतात आणि अनंता पुढे चाललेला असतो आणि ते त्या महाराणावरून त्या गावातनं कणकवलीकडे यायला निघतात. कणकवलीमध्ये येतात. कणकवलीतून पुढे नंतर ते यायला निघतात आणि थंडीचे ते दिवस आणि तेव्हा हाफ पॅन्टी घालायचीच पद्धत होती, त्यामुळे थंडी भरपूर वाजायला लागली. दोघांनी मफलर बांधली होती डोक्याला, कानांना वगैरे, आणि स्वेटर घातलं होतं तेव्हा ते जुने मिळायचे, तरी देखील थंडी काही थांबत नव्हती. पण दोघेही कुडकुडत कुडकुडत ते बैल घेऊन पुढे पुढे कुडाळच्या दिशेने येत होते. आणि मित्रांनो, काही अंतर गेल्यानंतर आता थोडंफार चांदणं होतं आणि त्या चांदण्याच्या प्रकाशामध्ये हे दोन्ही चाललेले आहेत. दत्ता काकांना विडी ओढायची सवय होती, त्यामुळे नेहमी त्यांच्या खिशामध्ये ते विडीचं बंडल असायचं आणि माचीस असायची. आणि ते दत्ता काका विडी ओढत चालले चालले, दोघांच्या गप्पा गोष्टी चालल्यात भावांच्या. काही अंतर पुढे आल्यानंतर अनंता दत्ता काकांना म्हणतो की अरे दादा, मला थंडी वाजायला लागली रे, दातावरती दात आपटतायत किंवा हात पाय एकदम सुन्न झाल्यासारखे वाटतात, तर कुठेतरी आपण थांबूया, थोडंसं तिथे <clears throat> लाकडं वगैरे जमा करून शेकोटी करूया आणि हातपाय शेकून नंतर पुढे जाऊया. तर दत्ता काका म्हणतात ठीक आहे, मग कुठेतरी थांब, बघ चांगली जागा मिळेल तिथे थांबू. तर काही अंतर पुढे आल्यानंतर एक <clears throat> आंब्याचं झाड असतं आणि त्या आंब्याच्या झाडाच्या तिथे थोडासा सपाट भाग असतो, तर रस्त्याच्या खाली ते थोडं उतरतात आणि त्या आंब्याच्या झाडाच्या अं, जी पाळं असतात त्या पाळांना दोन्ही बैलांना बांधतात. थोडा आजूबाजूचा इकडे सुकलेला पाळा पालापाचोळा एकत्र करतात, लाकडं थोडीशी आजूबाजूची एकत्र करतात आणि म्हणतात की आता थोडंफार इथे शेकोटी घेऊया, एक अर्धा तास बसूया आणि नंतर जाऊया. तर बैलांना तिथे बांधलेलं असतं आणि हे तो पाला वगैरे सुकलेली पानं एकत्र करतात, लाकडं एकत्र करतात आणि माचीस घेतो अनंत आणि अं, ती काडी पेटवून आग लावण्याचा प्रयत्न करतो. एक काडी घेतो, काडी पेटते परंतु आग पेटत नाही. दुसरी काडी घेतो, पुन्हा एकदा त्या सुकलेल्या पानांना लावतो, पण आग काही पेटत नाही. तर दत्ता काका त्याच्या हातातून काढून घेतो ती माचीसची काडी पेटी आणि सांगतो की अरे तू काडी फुकट घालवतोस, तुला आग पेटत नाही, दे इकडे मी पेटवतो. आणि दत्ता काका पुन्हा एकदा काडी मारून त्या सुकलेल्या सुकलेल्या पानांना लावतो, तरी देखील मित्रांनो ती आग काही पेटत नाही. आता ह्यांना काय समजत नाही, एक दहा बारा तरी काड्या मारल्या पण आग पेटत नाही. तेवढ्यात मित्रांनो त्या झाडावरती वरच्या फांदीवरती हालचाल होते आणि हालचाल झाल्यानंतर ह्या दोघांचं लक्ष वरती फांदीवरती जातं. तर फांदी अशी एकच फांदी त्याच्यावरची अशी हलायला लागते. तर हे म्हणतात की नक्की काय विषय, फांदी कशी हलायला लागली? आता दोघेही घाबरतात, परंतु दत्ता काका म्हणतात की मी घाबरलो तर तो छोटा आहे भाऊ अनंता, एक पंचवीस एक वर्षाचा, तो आणखी घाबरेल. म्हणून दत्ता काका म्हणते कोण नाही कोणतरी माकड वगैरे बसला असेल किंवा मोठा पक्षी असेल त्यामुळे ती फांदी हलते. तितक्यात मित्रांनो हे पुन्हा एकदा त्या दोन तीन काड्या अजून पेटवतात, पण आग काय मात्र पेटत नसते. पुन्हा एकदा दुसरी फांदी अशी जोर जोरात हलायला लागते आणि आता मात्र दोघेही घाबरतात. आणि दत्ता काका सांगतात, अनंता चल बैलाला सोड. आणि दोघेही बैलांना सोडतात, पुन्हा रस्त्यावरती येतात आणि चालायला सुरुवात करतात. आता अनंता दत्ता काकांना विचारतो, दादा अरे त्या फांदी कशी काय हलत होती रे? पहिली फांदी हलली, थोड्या वेळाने दुसरी फांदी हलली. तर दत्ता काका सांगतात, कोण नाही, तू चालायला पुढे, नको त्या गोष्टी इथे आता बोलू नकोस, कोणतरी प्राणी वगैरे असेल, चल पुढे चल. दोघेही चालायला लागतात. चालतात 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 तीन एक किलोमीटर पुढे चालल्यानंतर समोर त्यांना स्ट्रेट रस्ता असतो आणि रस्त्याच्या बाजूला एक वीस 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 एक फुटाच्या अंतरावरती बाजूला एक शेकोटी पेटलेली दिसते. आता अनंत म्हणतो की दादा ती बघ शेकोटी कोणीतरी पेटवली आहे, तिथे थांबून आपण शेकोटी थोडासा शेक घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. तर दत्ता म्हणतो हो आमच्या पुढे कोणतरी चालत असतील बैल नेणारे आणि त्यांनी कोणीतरी शेकोटी पेटवलेली आहे आणि तिथून ते पुढे गेलेले आहेत म्हणून, किंवा तिथे असतील तर आपण त्यांच्यासोबत थोडा अर्धा तास शेक घेऊन जाऊ म्हणून. आणि हे हळूहळू पुढे जातात, तसा तो ती ज्वाळा मोठमोठ्या व्हायला लागतात, दिसायला लागतात. आणि हे म्हणतात की हो खरोखरच कोणीतरी अशी लाकडं रचून मोठमोठी तिथे शेकोटी केली होती आणि शेकोटी पेटत होती आणि थोडीशी लाकडं अशी <clears throat> विजल्यासारखी झाली होती. <clears throat> तर दत्ता काका म्हणतो की आता त्या बाजूच्या झाडाला बांध, इथेच आपण आता शेकोटी घेऊया आणि पुढे जाऊया. आता ही शेकोटी पेटलेलीच आहे. दोघे आता बैलाला एका झाडाच्या बुंद्याला बांधतात आणि ते शेकोटीच्या तिकडे बसतात आणि म्हणतात की शेकोटीला एवढी मोठी लाकडं कोणी काय कोणी कशी काय लावली आहेत म्हणून, आणि एवढी मोठी शेकोटी कशी काय केली. आता ते दोघेही त्या आजूबाजूला विजलेली लाकडं पुन्हा एकदा त्या शेकोटीच्या आतमध्ये सारतात आणि आता आग मोठमोठ्याने पेटायला लागते, मोठमोठ्याने पेटायला लागते. आता दोघेही हातपाय असे समोर बसून शेकत असतात, बाजूला बैल बांधलेले आहेत आणि तितक्यात त्यांना एक ना असा जळलेल्याचा काहीतरी असा मांस जळलेल्याचा वास येतो. तर अनंत दत्ता काकाला विचारतो, अरे दादा तुला असं जळल्यासारखा काहीतरी वास येतोय रे, असा अं, काहीतरी जळतं चामडं वगैरे ना तसा वास येतोय. तर आता देखील दत्ता काका हे सगळं त्यांना माहीत असून देखील ते म्हणतात की नाही मला काही येत नाहीये, तुला काहीतरी वा म्हणजे वेगळा भास होतोय, काही नाही, चल तू शेक घे, आपण एक पंधरा मिनिटात जायला निघू म्हणून. तितक्यात मित्रांनो ना ती पेटवलेली शेकोटीच्या ज्वाळा अशा उंच उंच चार चार पाच पाच फूट जायला लागतात आणि हे म्हणतात की एवढी शेकोटी पेटली कशी काय.
तर लाकडं तर आपण कमी लावली शेकोटीला, शेकोटीची ज्वाळा एकदम अशा उंच उंच कशा जायला लागल्या. दोघेही बसलेत आणि अचानक ना वाऱ्याची झुळूक येते आणि वारा येतो, आजूबाजूचा जी माती आहे ना ती अशी उडायला लागते, पालापाचोळा इकडे तिकडे अं हलायला लागतो, उडायला लागतो आणि त्या ज्वाळा आहेत ना त्या कधी अशा अं अनंताच्या दिशेने यायच्या, कधी दत्ताच्या दिशेने जायच्या आणि त्यांना वाटायचे आमच्या अंगाला स्पर्श करते की आम्ही याच्यामध्ये जळून मरू. पण दोघेही आता लांब पसरतात, लांब मागे जातात थोडे आणि आता लांबूनच तो शेक घेत असतात. इतक्यात मित्रांनो काय होतं माहिती आहे, त्या जी लाकडं अशी लावलेली असतात ती थोडी अशी बाजूला होतात आणि त्या लाक पेटत्या लाकडातून एक हात एक हात म्हणजे इथून इथपर्यंतचा हात, कोपरापासून इथपर्यंतचा हात असा बाहेर पडतो त्या शेकोटीतून आणि तो अर्धवट जळालेला हात आणि त्याच्या हाताची बोटं अशी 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 हलत असतात आणि त्या दोघांच्या असा मध्येच पुढे पडतो आणि दोघेही घाबरतात की हा काय प्रकार आहे. जळणारा हात, अर्धवट जळलेला हात, कुठे त्याची हाडं दिसत आहेत, कुठे कुठे चामडी दिसते, पांढरं शुभ्र अशी चामडी दिसते आणि तो हात अचानक बाहेर पडला तर दोघेही घाबरतात, दोघेही उठतात ताडकन आणि उभे राहतात. आणि दत्ता दत्ता काका सांगतात, अनंता चल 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 लवकर चल, बैलांना सोड, चल आपण जाऊया रस्त्यावर, त्यांना जायला निघूया, चल इथे थांबायचं नाही, चल उठ. आता दत्ता दत्ता काकांना हे काही गोष्टी लक्षामध्ये येतात, परंतु तो लहान आहे आपला भाऊ अनंत, त्यामुळे ते आपल्या चेहऱ्यावरती न दाखवण्याचा प्रयत्न करतात, हे सगळं लपवण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता मात्र अनंत ह्या सगळ्या गोष्टींनी घाबरतो, कारण त्याने असा प्रकार पहिल्यांदाच पाहिलेला असतो. आणि तो जोरजोर होतो, दादा दादा अरे चल लवकर जाऊया आपण, चल लवकर जाऊया. आता कसे बसे हे बैलांना त्या ठिकाणी सोडतात आणि रस्त्यावरती येतात. रस्त्यावरती आल्यानंतर मात्र मित्रांनो अनंताच्या पायातलं त्राणच निघून जातं शरीरातलं आणि तो सरळ खाली बसतो. खाली बसतो आणि अचानक त्याच्या अशक्तपणा त्याच्या अंगामध्ये यायला लागतो आणि म्हणतो की दादा मला चालायला चालायला येणार नाही, मी चालू शकत नाही, मी खूप दमलोय किंवा मला मी घाबरलोय, तो हात आमच्या पुढ्यात पडल्यामुळे, तर मला ना चालताच येत नाही, माझे पाय असे लुळे पडल्यासारखे झाले. आता दत्ता काका त्याच्या कमरेला हात घालतो, दोन्ही बैलांना एका हातात पकडतो आणि त्याला उचलतो असा, सांगतो चल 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 लवकर अनंता चल, काय घाबरू नको, चल आपण पुढे जाऊया. अरे अशा घटना घडतात, तो भास झाला असेल आम्हाला, चल जाऊया पुढे. तर तो कसा बसा असं पावलं थोडी थोडी टाकत टाकत दत्ता काकाने त्याच्या कमरेला धरलेलं असतं आणि त्याने दत्ताने दत्ताच्या खांद्यावरती त्याने अनंताने अशी मान टेकवलेली असते आणि तो डोळे ढाकूनच चाललेला असतो आणि त्याचं अंग थरथरत असतं, अक्षरशः असे हातपाय लटपटत असतात. आणि पुढे एक अर्धा किलोमीटर गेल्यानंतर ह्याचं अंग मात्र गरम असं व्हायला लागतं, अंगातून अशा वाफा बाहेर यायला लागतात आणि त्याला ताप भरतो आणि त्यांना काही समजत नाही आता दत्ता काकाला समजत नाही ह्याला काय करायचं, या बैलांना कसं घेऊन जाऊ, याला कसं घेऊन जाऊ, त्याला चालण्याचा त्राण देखील अंगामध्ये राहिलेला नसतो. तर मित्रांनो त्याला अनंताला तो कसा बसा कसा बसा एक दीड किलोमीटर पुढे घेऊन येतो आणि दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर एक घर लागतं. आता तोपर्यंत वाजलेले असतात साडेबारा पावणे एक आणि त्या घराचे घर असतात दोन तीन रस्त्याच्या कडेला. आता तो जुना रोड, त्यामुळे गाडी देखील त्या रस्त्याने ये जा खूप कमी करायची. रात्रीच्या तर नगण्यच गाड्या असायच्या, नसायच्याच गाड्या, एकाच दुसरी गेली तर एक अर्ध्या पाऊण तासाने. आता ती घरं सगळी घरातले माणसं जेवून वगैरे झोपलेली असतात, त्यामुळे तो पूर्ण काळोख असतो. आता घर बघितल्यानंतर दत्ता काकांना थोडा धीर येतो आणि तो त्या घराच्या एका घरासमोर असलेल्या झाडाला बैलांना बांधतो आणि दत्ताला घेऊन त्या घराच्या अंगणामध्ये उभा राहतो आणि जोरदार हाक मारतो की घरमालक उठा जरा, आम्हाला मदत पाहिजे, उठा ओ घरमालक, हो उठा जरा. आणि त्यांची हाक ऐकून घरातला घरमालक ऐकून तो दरवाजा उघडतो, वरांड्यातला बल्ब चालू करतो आणि पाहतो तर हे दोघेही त्याने दत्ताने त्या अनंताला पकडलेला आहे. अशी परिस्थिती त्या अंगणामध्ये पाहिल्यानंतर ते म्हणतात की काय झालं, तुम्ही कोण आहात, कुठून आलात? दत्ता सांगतो असं असे आम्ही बैल घेऊन जात होतो, तर आमच्या बाबतीमध्ये एक भयानक प्रसंग घडलाय, तुम्ही फक्त मला आम्हाला पाणी प्यायला द्याल का? तर तो घरमालक सांगतो की या तुम्ही वरती या वरांड्यामध्ये. आणि वरांड्यामध्ये ह्या दोघांना ते बसवतात, बैलांना समोर बांधलेलं असतं अंगणामध्ये आणि त्यांना तो घरमालक पाणी वगैरे देतो. आणि बघतो तर अनंता खूप त्याला ताप आलेला असतो आणि अंग त्याचं कडकडीत झालेलं असतं आणि थरथर थरथर कापत असतो. आणि तो एवढंच म्हणत असतो त्या अर्धवट झोपेमध्ये, याचे डोळे उघडेच नसतात, की दादा चल चल लवकर, आपल्याला घरी जायचंय, घरी जायचंय. आणि तो बघ हात पडलाय बाजूला, त्याची बोटं थरथरतायत. त्या घरमालक विचारतो काय झालं, हा असा काय बडबडतोय आणि ह्याला ताप कसा काय आला? तेव्हा दत्ता काका त्याला सांगतो की असे असं आम्ही येत होतो आणि शेकोटी आम्हाला दिसली म्हणून त्या शेकोटीच्या बाजूला आम्ही शेक घेण्यासाठी बसलो, तर असा असा प्रकार झाला, एक जळलेला हात त्या शेकोटीच्या बाहेर पडला आणि त्याची बोटं थरथरत होते. हे पाहून सगळं त्याला त्या ठिकाणी तो शॉक बसला आणि त्याला ताप आलाय म्हणून. तुमच्याकडे एक तापाची वगैरे गोळी आहे का? तर तेव्हा ॲनासिनच्या गोळ्या मिळायच्या. त्या ॲनासिनची एक गोळी त्या घरमालकाने त्या ह्याला दिली अनंताला आणि गरम पाणी करून दिलं. आता घरातली पण त्याची बायको वगैरे उठली त्या घरमालकाची आणि याने हा प्रकार सांगितला होता ना, तर घरमालक काय सांगायला लागला की एक दीड किलोमीटर वरती, तर तो म्हणते हो दीड किलोमीटर वरती रस्त्याच्या बाजूला अशी शेकोटी पेटत होती. तो म्हणतो ती शेकोटी नाही आहे, घरमालक सांगतो शेकोटी नाही आहे, आमच्या गावामध्ये एका बाईने अं, विहिरीमध्ये उडी टाकून जीव दिलाय आणि तिचं जे प्रेत आहे ना ते आम्ही त्या स्मशानभूमीमध्ये जाळलंय. तुम्ही जी म्हणताय ना शेकोटी, स्मशानभूमी आहे, तिला आम्ही आत्ताच एक साडेदहा अकरा वाजता अग्नी दिलाय आणि ती आमची स्मशानभूमी आहे गावची. आणि हा सगळा प्रकार हे ऐकून मात्र आता दत्ता काका अजून घाबरतो की काय प्रकार आहे नक्की हा, म्हणजे आम्ही स्मशानभूमीत त्या जळणाऱ्या चितेच्या तिकडे राहून शेकोटी घेत होतो असं त्याला ते ऐकल्यानंतर अंगावरती काटा उभा राहतो अक्षरशः. आणि याचंही अंग आता कापायला लागतं दत्ता काकाचं, की काय घडलं आपल्यामध्ये, आपण तर शेकोटी म्हणून तिथे बसलो होतो आणि हा सगळा प्रकार ऐकून आता तो देखील घाबरतो. आता घरमालक सांगतो की आता तुम्ही जाऊ नका, आता तुम्ही इथे झोपा, सकाळी इथे चहा नाश्ता करून वगैरे तुम्ही जायला निघा, आता तुम्ही जाऊ नका, हा भयानक प्रकार आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये ह्या भावाला घेऊन तुम्ही चालू शकत नाही, बैलांना घेऊन, तेव्हा तुम्ही जाऊ नका. आणि अक्षरशः मग तो घरमालक त्या दोघांनाही आतमध्ये आपल्या घरामध्ये झोपवतो आणि नंतर मग दत्ता काकाला तर झोपच येत नाही. आता गोळी दिल्यानंतर मात्र हळूहळू अनंताचा ताप उतरतो आणि तो सकाळी मात्र फ्रेश वाटतो, पण त्याच्या मनावरती ते दडपण असतं, तो प्रसंग पाहिलेला असतो, तो हात थरथरताना ना, तर त्याच्या मनावरती ते दडपण असतं. तर सकाळी हे नाश्ता वगैरे भाकरी चाय वगैरे पिऊन नंतर मग त्या घरमालकाला सांगतात की आता आम्ही निघतो, तुमचे खूप उपकार झाले, तुम्ही आम्हाला उठून या ठिकाणी माझ्या भावाला गोळी दिली, आम्हाला पाणी दिलं आणि ते आम्हाला राहायला दिलं तुम्ही, तर तुमचे आभार. तर तो मग मालकाचे ते निरोप घेतात आणि पुन्हा एकदा जायला निघतात आणि मग ते घरी पोचतात. तर मित्रांनो असा एक भयानक प्रसंग त्यावेळी चाळीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, ती घडलेली गोष्ट आहे. ती अनंत जो त्यांचा भाऊ आहे त्यांनी सांगितली होती, शेअर केली होती, ती आज मी तुम्हाला सांगितली आहे. तर अशा घटना, ह्या सगळ्या घटना योगायोगाने घडतात. ते जर तुम्ही म्हणाल की आज मी मला इथे पाहायचंय भूत किंवा आज आपण भूत पाहू किंवा काय करू, इथे खतरनाक जागा आहे तिथे जाऊन पाहू, तर ते तुम्हाला दिसणार नाही. काळ, वेळ, तुमची रास, कण ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या गोष्टी अवलंबून असतात. आणि ही फार जुनी गोष्ट आहे. आता ती अनंत काकांनी सांगितलेली आहे, त्यामुळे तशीच्या तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, बाकी सगळ्या खोलात न जाता. तर कथा आवडलेली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या. म्हणजे इथून असे विविध लोकांचे अनुभव जे आहेत ते अनुभव मी तुम्हाला या चॅनलवरती सांगत राहीन. मी दिलीप आज सर्वांची, आपल्या सर्वांची मनापासून रजा घेतो. धन्यवाद.